वीरशैव गवळी समाजाचा आराध्य दैवत परमपूज्य महादुअप्पा महाराज देवर्षी यांची जयंती मोठ्या भक्तिभावानं पूजन करून साजरी करण्यात आली.
वीरशैव गवळी समाजाचं आराध्य दैवत परमपूज्य श्री महादुअप्पा महाराज देवर्षी यांची 143वी जयंती मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहानं पूजन करून तुळजापूर वेस इथं साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते तर माजी नगरसेवक जगदीश पाटील, संजय कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. या प्रसंगी गवळी समाजातील नेते मनोज मलकुनाईक, शिवपार्वती प्रतिष्ठानचे अध्यक्ष आनंदराज साठे, तुळजापूरवेस युवा गवळी समाज संस्थेचे संस्थापक बबलू अंजीखाने, अध्यक्ष सागर दहीहंडे, केदार जानगवळी, किसन अंजीखाने, सिद्धू बडवणे, संतोष रानसर्जे, शंकर रानसर्जे, शिवा बडवणे, सतीश मलकुनाईक, कृष्णात झिपरे, सचिन अंजीखाने, शिवाजी रानसर्जे, श्याम अंजीखाने, शुभम हुच्चे, प्रणव मलकुनाईक, लिकेश घुगरे, गणेश भागानगरे, राम अंजीखाने, नागेश पंगुडवाले, यश रानसर्जे, विनोद बडवणे, मनोज अंजीखाने, प्रेम अंजीखाने, आनंद बडवणे, ऋषी भागानगरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.